आली रे आली सरपंच थाळी आली, आली रे आली चिकन रान थाळी आली. shirur तालुक्यात गाजत असलेले एक hotel तुम्ही नक्कीच ऐकले असेल, ते म्हणजे आंबळे येथील म्हणजेच shirur चौफुला रोडवरील hotel रस्सा भाकरी. येथील सरपंच थाळी सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये viral होत आहे. तेव्हा म्हटलं तुम्हाला शिरूरकरांना या थाळीविषयी अधिक माहिती तर मिळायलाच हवी. नुसती सरपंच थाळीच नव्हे तर चिकन रान थाळी, स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी, स्पेशल फिश थाळी यांसारख्या थाळ्यांचाही आस्वाद तुम्हाला इथे घेता येणार आहे. 1999 रुपयांची सरपंच थाळी म्हणजे गावरान पद्धतीने बनवलेला चुलीवरचा रस्सा, chicken soup, biryani, chicken leg piece, chicken kharda, chicken fry, fish fry, green salad, eggs, सुकट, सोलकढी, गुलाबजामुन, भाकरी यांसारख्या चविष्ट पदार्थांनी बनलेला गावरान मेवाच. तसेच 1299 रुपयांची चिकन रान थाळीतील गावरान चिकन रस्सा, rice, soup, chicken fry, chicken kharda, green salad, eggs, सुकट, भाकरी देखील तुम्हाला तृप्त केल्याशिवाय राहणार नाही. येथील hotel चे नाव रस्सा भाकरी ठेवण्याचे रहस्य येथे जेवल्यानंतरच समजते. सभोवताली हिरवेगार शेतातील वातावरण पाहून अस्सल गावाकडचे जेवण काय असते याची प्रचिती येते. आखाड स्पेशलसाठी दमदार व्यवस्था फक्त hotel रस्सा भाकरीमध्येच पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, रस्सा भाकरी hotel मध्ये आपण आलो होतो आणि ह्या रस्सा भाकरी hotel चं वैशिष्ट्य एक असं आहे की शेतामध्ये जेवल्याचं फील जे आहे ते या ठिकाणी येतं. वातावरणामध्ये अतिशय थंडावा आहे, गारवा आहे आणि या गारव्याच्या वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण इथे जेवतो रस्सा भाकरी hotel मध्ये त्यावेळेस असं वाटतं की खरंच आपण शेतामध्ये कुठेतरी जाऊन जेवण केलंय की काय. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी जरूर व्हिजिट करा. येथील सरपंच थाळी जी आहे ते विशेष करून फेमस आहे. तर ह्या थाळीचा नक्की लाभ घ्या तुम्ही आणि 100% सांगतो तुम्ही सॅटिस्फाय व्हाल. धन्यवाद.
थाळी एक नंबर, क्वालिटी पण एक नंबर, सगळं खूप छान, एकदम भारी.
आज नगर नावरा केडगाव रस्त्यावरती रस्सा भाकरी hotel वरती जी आम्हाला थाळी दिली, एक नंबर क्वालिटी, मस्त.
कसं काय क्वालिटी?
खरोखर एक नंबर झाली क्वालिटी, अप्रतिम.
एक नंबर ना रस्सा भाकर.
पोट म्हणा का, पोट भरलं पण मन नाही भरलं, असली क्वालिटी झालेली आहे, एकदम नाद भरी.
जेव. अरे बापरे.
चिकन रान रस्सा भाकर क्वालिटी एक नंबर. Shirur चौफुला केडगाव रोड, नावरं ठिकाण. रस्सा भाकरीची क्वालिटी एक नंबर.